पाचोरा येथील प्रभाग क्रमांक आठ मधील जनसेवक बंडू केशव सोनार आणि शीतल बंडू सोनार यांच्या वतीने प्रभागातील महिलांसाठी मकर संक्रांतीच्या औचित्याने हळद कुंकू आणि होम मिनिस्टर खेळ पाच पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनसेवक बंडू सोनार आणि प्रभागाच्या वतीने सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करणारे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर_अप्पा पाटील यांच्या भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका सुनीता पाटील आणि नगरसेवक महेश सोमवंशी उपस्थित होते. होम मिनिस्टर पैठणी या खेळात पैठणी जिंकण्याचा मान पुष्पा पाटील, सोनाली पाटील, प्रियंका पाटील, स्मिता पाटील आणि दीक्षा सपकाळ यांनी मिळवला. प्रभागातील पंधराशे ते सोळाशे महिलांनी या स्पर्धेत भाग घेतला.
आपल्या स्वतःच्या परिस्थितीची भान न ठेवता एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल सर्व परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. मी गेल्या अनेक वर्षापासून बंडूला पाहतोय की ज्याच्याकडे कुठलंही पद नाही, पण त्यांनी आपल्या सगळ्यांकडे एवढी मोठी पत निर्माण केली की जो गेल्या पाच वर्षापासून कदाचित शीतल आणि सुनीता हे जे दोघेही नगरसेवक आहेत यांचा नव्वद टक्के भार कोण उचलत असेल तर तो बंडू सोनार आहे.